तिचा राग जाय ना वर.
राखाचं नाही पण गोड होत.
हळू चालूच का येते हातावर.
अय मला द्या ना चिक खायला येऊ.
अरे इथं हटायचं पडलं आणि तुला काय चिकायचं इथं बघितलं का हटायचं चाललंय.
मी कितीक लागत एक त- ती पोरं बघितले का बावथाली कमूल ही तू कशाला
कच्चच खातो का?
नाही नितीन शिजला नाही
आलाय?
ती बारकाली राहिली मा माग तुझंच काय
ना. नितीन नितीन हो, शि- नाही शिजला ना.
अरे आता मी श्रीगोंद्याला असतो, मला काय खायला भेटतं की
अव पण नीट शिजला नाही ना, जुलाब होते ह्यानी.
कोणाला? मला का जुला काय गोळ्या भेटायच्या नाही तोय मला कुठं खायच्या आधी तुम्ही लगेच द्या मला, द्या चाललंय
चालली. आता एवढ्या फोन मध्ये जुलाब फोन मध्ये जुलाब.
नितीन मला माहिती नाही, कट करू.
टाका नाही द्या द्या.
रजा एकदा गाव मार्क.
काय आता येऊन
काय नाही.
तिघ जण आहेत आम्ही, त्यो मी.
नाही मी घाला बरं हात. सगळं बघू तुम्हाला लक्ष आहे.
अय, अक अक चिक दिलाय मला.
ती खाणार का एक तिकडे पाणी खेळत आहे तिकडे सांभाळायचं त्यांना.
हा अं, द्या अजून आम्हाला तिघाच्या वाट्याला.
तुला इथं पुरं सांभाळायचा.
इकडे एक द्या, इकडे द्या.
अरे शिजू दे ना ती.
नाही शिजला चला काय नाही, कच्चं गहू खात्यात माणसं आणि त्याचं काय.
हे टाकलं का रंजनी? मी टाकलं का?
नाही टाकलं, टाका.
टाकलं टाकावं.
एक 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 अं, घ्या ना हाताने.
राहू दे, थांबा मी थांबा थांबा.
नाही उलचाक द्या. हा नाही नाही लय झालं आम्हाला.
माझ्या
दे. आपण खाऊ ना.
तिकच गदाळे बाबा हेव गहूच गदाळे.
रियाटतच नाही रियाटानाच.
पाणी पाणी हा पाणी.
चांगला झालाय, मीठ पण मापात पडलंय.
तरी पाताळ चिक होता म्हणते
सुरुवातीला
खरं म्हणतोय तुला मी.
हा.
नाव तुमची पाळी.
धरा द्या काय एवढं कोणत्या झगडा येऊन
म्हणू का?
हा.
द्या कोणाच्या तरी.
म्हणा म्हणा.
हा
आण्यात घ्या जरा लेकीच नाव आमच्या.
लय भारी. प्रेमाच्या नगरीत किती पण उडा, काजलचं नाव घेतो कानात शिरलाय बुंग्याचा किडा.
हा.
आई आई तुमची खवळ आहे.
तुलाच घालायला लावा सगळ्या. तो खाल्लं होतं कोणी तसं.
खाली धर, खाली धर, खाली धर.
आई
खवळ खवळ आता लय खवळ.
होय. हा? उलट टावळा झाला ती.
अरे तुम्ही काय बाय काय का काय तुम्हाला काय आहे?
नितीन, टावळा उलटा झाला सुईचा धरा.
असं आहे का?
असं असं वडा की नीती.
हा असं, सॉरी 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 सॉरी.
हा लावता बाहेर. अरे बस ना.
तरी सगळं उलटाची अग.
बस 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 काय खायला लागायला लागली.
नितीन असं धरा असं धरा की.
बस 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 बस
मग सांगितलं
हा.
बस बस बस.
काय मी याच्या आधी काय केलं वेळ असं कधी?
सर बाजू नको, सर बाजू.
मला आम्हाला फक्त फिरवायला लावायला चांगलेत आम्ही.
खाली चटका बसन ठेव.
होय, आम्हाला फक्त फिरवायला लावायचं ते बुरमुस काढूस तर खायला तर ते बी नाही.
दळायचं कामाचे तुम्ही आता
वर घ्यावं लागेल ना.
हा आणि ही याला काय होतं खायला परत?
दळायचं तुम्ही नुसतं.
येस तू वय.
खायच्या मग तळलेल्या आयत्या.
नाही येस नाही काय करत.
नाही नाही, ही खाऊ वाटतो ती कोरडा नको.
घालायचं. घ्या.
हे घ्या वर.
नाही तिला बाजूला ते हातात धरून
हा द्या, चला इकडं मी उचलितो, द्या.
नितीन देते ना.
पण नितीन
आता हे आत घ्या थोडं.
हा द्या ना इकडं.
लावते मी बरोबर लावते सगळं.
काय?
वर हातार डोक्यावर नाही
ती
नाही साडी न्यायची.
जमायचं.
हातात नेतो ना असं.
ए, हातात नको कोळण.
नको घेऊ ते त्यांच्या मनाने नेऊन द्या कसं न्यायचे तसं.
अहो अक्का रजा का असं धरलं ना
हे धर.
हा नेतो ना.
तरी पण
थांब, नाही, थांब
बाजूला त्यांनी नेलं ना काल तसं.
मग कधी
थांब थांब, मी म्हणल्यावर न्यायचं
सगळं काय मग
कधी
थांब नाही.
सुरुया कुठे मग शिजायला.
कधी कधी न्यायचं ही?
हा, मग.
लगेच न्यायची.
होय.
त्यांचे लढायचे
हा.
ते कसं चिकाचा मनीषाच्या गावाचा अंदाज आलाय सगळ्यांना आता.
मटेरियल, ही सगळी टीम त्यांची.
हा.
म्हणजे माझ्या झाल्या रजाकाच्या
हे आमचे स्वतः घरचा चिक आहे.
आता उद्या कळेल ना आपल्याला ह्याच.
लताबाईच्या दोनदा झाल्या. हा उद्या बघू लगेच
आमचा कसा झालाय? होय, हा छान झालाय.
लय छान छान
आ, तुमचा तुमचा कसा झालाय? हा सुंदर झालाय.
सुंदर.
सुंदर झालाय छान.
किती पाहिल्याच होता?
मरू दे.
किती पाहिल्याचा?
उन्ही तिने झाल्या
दहा.
हा
लाल त्याच्यावर पिवळं तर पांढऱ्या.
दहा पाहिजे.
आमच्यांचे दीड दीड पाहिला आणि तुमचं गिदा करून.
हा.
मग पप्पूताईच लग्न करायचंय आम्हाला.
जा का माडा, ए, जा का माडा.
हा तुमच्या तुमच्या कुरड्या हो.
जा का कुठे जा का माडा.
मग
हे थांबा.
करू ना.
खाली लागल बघ.
कशावर टाकायचं कोणी?
डावसा म्हणजे इस्तू पडत.
डायरेक्ट न्यायचं? कसं न्यायचं?
असं धरून न्यायचं तुम्हाला.
तुम्हाला डोक्यावर देतो मग आम्ही मी.
माझ्या ना.
हा.
हा हुशार.
मग मला ती पोळी येऊ डोकं जाईल ना हे जळून माझं.
आणि माझं माझं गेलं तर
हा,
डोक्यात
गेलं.
तुम्हाला करता येत तुम्हाला.
सगळं ताई म्हातारं सुरू बसलं काय?
मला येतच नाही अहो.
घाम घाम झाला.
हात ना उशी.
येत नाही ना हटलं असं.
आमच्या आमच्या टायमाला तुम्ही नऊ वाजले, बाकीच्यांचे सात वाजता चालू केलंय.
आता नऊ वाजलेत ना?
हा, नऊ राहिल्यात.
हा, अरे जाऊ एक पटन तुम्ही दुप्पट.
होय. ऐ, किती वाजले?
आठ
कर्नाटकाच्या झाल्यात, मनशाच्या
सव्वा दहा दहा.
दहा ना?
झाल्यात,
सव्वा दहा झाले.
अकरा दोघींच्या घातल्यात, ही तिसरा नंबर आहे अक्कांचा.
म्हणा.
सगळे सगळंच म्हणलं.
तीस तिसरा नंबर आहे ह्यो.
मग अकरा वाजेपर्यंत झालेत म्हणायचे सगळ्यांचे. होय.
पण आमचं आधी करून गेले असते, काय बिघडलं असतं?
तुमचा आधारच नव्हता.
तुमच्या आई एवढी चपळ नाही होय.
हा,
तुमच्या आई एवढी चपळ नाही, आता नव्हतं ठेवलं,
साडेसात वाजता
आई चपळ नाही.
आधी ठेवलं होतं.
आई तुला सांग, तुला बोलते बघ रे, एका एकाला सोऱ्या घेऊन पळ माग.
ताटू घ्या ताटू.
बघू काय तुमच्याकडं
ताटू घ्या ताटू.
म्हणा ना.
अरे हळूच नाही बाबा, बघू सांगची लय हात धुवा लागतं त्याला.
अरे आणलंय हळूच, म्हणजे आता पुढे ठेवायचे.
अरे हळूच आण बाबा, बरं बरं झालं बाबा. तो तिथं ठेव, तो तिथं, तिकडं तिकडं तिकडं. हा, ठेव खाली, ठेव ठेव खाली. ओके, काम केलं वाघाचं.
आमचं किंवा आणतो बाय बघू दे.
बघ, तिथे काय पडली मला.
त्यांनी आता डोक्यावर घेतलं.
सांगता
डोक्याला जळण मा केस एक
शिकून बस, शिकून बस.
होय.
दे इकडं, चला.
ते नाव घ्यावं लागतं म्हणतात.
हा काही
कोण घ्यायचं? नवऱ्यांचे नाव घ्यायला काय लाज आहे? मनीषा घेऊन पहिल्यांदा. हा हा
तुम्ही घेतलं काही उचलून आणताना तुम्ही नाव घेतलं?
अरे बाय मनीषा, मनीषा घे बाय, मनीषा घे.
मग मला सांगितलं कोणी?
नाही, मला नाही येत.
हा,
मला कोणी विचारलं का?
जरा नका खोलू सगळं, कशाला आता कोणी म्हणत.
म- मला म्हणायचं ना मग.
तुम्ही पळाला तात्याला घेऊन. आता घ्या मग तुम्ही.
हा, द्या माझ्याकडे, चला.
सगळं आहे गम्याला बाजूला काढा ना अलीकडे सरा.
माझा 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 आत्या माझा.
कमेला माझ्या साईडला.
ते गम्याला बाहेर काढा.
ते शिवा दो, शिवा ये शिवा.
पुढे बघू. हो, टमाटर ना.
ए, शिवा बघ ना, घे, सोन्या घे. हा, आहेत, आहेत. घ्या, दोघं बी घ्या.
हाय तर हाय तर घ्या. हो काय इथं सोऱ्या आहे.
दोघं बी घ्या. थांबा, मजा येते आता.
हा, तुला दे नाही यायचंय का?
तुम्ही जर दोघी इथं बसले असत्या ना
हा, म्हण.
माझं कमी कमीच भरा थोडा.
केसरताई इकडून, मग आमचा हात पुरला
शेवट तुझं सांग तवर.
कोणाचं
नेहा.
हा,
बिया का तुम्हाला.
नेहा नेहा.
एवढंच वय. गोरख कोण आहे?
आम्ही बी तसंच म्हणणार. कोणाचा
बर का?
बघा कसं बघितलं लगेच.
नाही येत मला.
ए नितीन, हो, नितीन.
हा हा, म्हण
अरे आता काढा.
आम्ही नुसतं नाव घेणार.
म्हण.
लिंबाला आल्या लिंबोळ्या, आंब्याला आल्या कैऱ्या.
हा हा
लिंबाला आल्या लिंबोळ्या, आंब्याला आल्या कैऱ्या, आणि केर बासरांच्या संसारच केल्या मी दियाच्या पायऱ्या.
हा. बापरे.
छान.
मग आम्ही तुमच्याकडून एकदा. हा, काय दत्ता दरोडे कसलं नाव आहे म्हणा.
मला नाही येत बाय. हम्म. तुम्ही घेतलं ना?
मी नाही घेतलं, तुम्ही म्हणायचं.
सांगता खाल्ला वाटतं वर आले, खाल्ला वाटतं.
मी माझ्या मामाचं नाव घेतलंय.
ए घ्या पटापट घ्या, का त्याला घ्या घ्या करायला लावतात, घ्या.
थांबा.
नितीन दाजी काय काम नाही, काय काय नाही सांगत का नाही.
हा हा, चला मामी सांगा, चला.
इकडे तर माझा माझा.
आतलं घर मधलं घर, मधल्या घरात सात हंडे, हंड्या मांडली सोन्याची परात. दत्तात्रय रावांचं नाव घेते आस्वरांच्या कुरडायाच्या घरात.
बापरे, आमच्या नावाचा कोणी उद्धार केलाय बघा आता.
आई, हे पाणी कशाला तापा ठेवलंय?
कुरड्या करायच्या.
आणि ही काय आहे?
अं, खत सोडा, तुरटी, मीठ.
कशासाठी त्या?
कुरड्याला.
म्हणजे टेस्टी येते का?
टेस्ट येते.
आणि ही बुरमुस ठेवलाय काय तू मग?
ते चिक गाळायचा आहे. नाही बाबा.
का?
दिलं टाकून.
का?
दिलं टाकून.
खायला चांगला असतो की.
को कोण नव्हतं खायला, मग तू नव्हता मग दिलं टाकून.
तुला बघायची पलटण किती आली?
आली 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 आली.
सगळी पलटण आली म्हणा. तुम्ही किती करा घेत झाले?
चार पाच.
हा.
नितीन दाजी गपचूप बसा, ही पांतीन काढा शूटिंग आमची.
चार पाच.
जरा एक जण जरा.
काय माणूस बोलत हिवत तर त्याच्यात
हा.
हा, म- मामी मामीने सांगितलं.
काढीत शूटिंग.
हा.
आम्ही चार घेतल्यात आणि पाच वय.
आणि हे काय आता सांडगे?
पाच वय. आता एक हे गाळून घ्यायचंय.
सकाळ धरून आम्हाला एवढंच काम लागलंय. हे हो सोऱ्या कुणाचा आहे? रंगाचा अक्काचा आहे.
माझं माझं माझं.
अक्का तुमचा आणलाय हा?
ती द्या. रांजणी ती हे कुठं गेलं? बा- बातवड दे रांजणी कर दिला.
रातोड द्या.
ती बारकं अगं ती खरडा येत रे का खरडा. रांजणी तुम्ही दोन्ही हाताने धरा फक्त. रेखा खरडा ते.
आता हो का, ही बी आणलंय कवळ का.
पाणी तापलं, आधार आलं का?
ती ती
आता ही काय सांडगं काय?
हा.
होय.
हा, सांडगई आम्हाला ते बी करायचे तर आम्ही कोण
आता नितीन जायचं लग्न करायचं काय परत?
अक्का हे ना पाणी
हा?
ज्याचं आहे ती नाही दिसाय तुम्हाला आणि माझं बरं करतात टपकुनी.
काढाय.
टपा मोकळा होईल.
Kajalला सांगणार आहे मी, मला ही पोरगी बघत आहेत.
आहे का दांडगे सकाळच्या घरातून आण बाबा, आणा सकाळच्या घरातून.
मी म्हणलं तिथं मांडली काय काय नो.
मी Kajalला सांगणार आहे.
तर नाही म्हणलं बरं इथं जिने इथं चालायला.
मी साडी तीन वरच तशी ठेवली.
खरं खा का बा- तसं चांगलं.
अरे
शूटिंग चालली बाई, नीट चल.
होय, कुर्द खूप.
कुणाला काय नाही कपाळाला.
ते करा मामा आकबाई सकाळच्या ताटात सांडगे थोडं पंच घरातून त्याच्यात तो मोकळा आहे तेवढ्या.
नितीन दाजी.
होय.
पप्पूदाजीच्या लग्नाच्या कुरड्या आहेत बरं का, सांगत तुम्हाला.
वा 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 वा, मामी तर लग्न जमिलं पप्याचं.
आणि ती जायचं करा कुत्र तोंड घालून बघू त्याच्यात हा.
मग जमवायचं नाही काय?
कुत्र घेऊन आल्या.
जमवायचंय म्हणलं मी.
मग कुरड्या
अहो, आम्हाला चप्पल माझं आलं.
क- आम्हाला कलरफुल करायचे, कलरफुल.
कलरला काय तुम्हाला रुखवत नाही द्यायचा?
एवढा चिकळ आपला.
हा.
घ्यायचा असतो का?
हा.
मग रुखवत द्यायचा
गहू किती?
दीड पायली.
असल्यावर करावं लागते, आपल्याला यायचं आहे.
दीड पायली.
यायचं आहे ना?
चिखलं गट आहे मनाडी कोण आणलं दीड पायली.
तुम्ही दोन गटे द्यायची.
लय घटे.
चिकलय गटे. मी तर बळच फोडलाय असं बातवाडी.
जाकणी आणली होय तो. मी बी आपलं कवाची झालं पुढे केली.
हा?
ती दुसरं बी काय नसतं टाकलं तुझ्या कोण गहू
अहो, तुला माहित होते मी नाही म्हणून तुला दीड पायली.
सांडगं होय. त्या अक्काचं गहू.
पण आता
ती काय आहे? ती कशासाठी पंचपाळ?
ती सांडगं तोडायच्या आधी कुकू लावा लागतं.
आता याची
सांडगं कुठे येतं?
त्या ते पडते ताटातच तोडा ताट हा.
आता नाही मागितले अहो, काय सगळ्या करायचे का तुला?
सांडगं कुठे येत? होय होय,
ते जा जाकनात मांडा ती सोऱ्याची.
आत्याला नाही मला सांग.
सांडगे कुठे आहेत आई?
दादाला मागितलं
ग तोडायचे तो.
हा,
ते दादा म्हणले आम्हाला बा
अगं ताटात तोडायचा अगं ते.
तेवढीशेच का?
म्हणलं म्हणा मला गहू दे पाहिली दीड पाहिली.
हा.
बर बर.
नाही सांगतायत.
पांढरं करा.
तो का इकडून बी सोऱ्या आलाय. एकाच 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 टायमाला गँग येत नाही.
ए कुत्र.
हडे.
कळवण लागली तर बघुल्यातच येईल.
गव्हाचे ना होतं की तुम्हाला आणायचं की नाही पण अजून करायचं असलं तर आणा.
नाही, आधीच आणलं होतं ग.
झालं का नाही?
ती भरली आता.
तुला माझा चांगलं जमलं असतं बाबा.
संपले वाना मग.
आपल्या दोघांना नसतं जमलं.
नाही जमलं असतं. आई मोठ्याने आरडली असती, ती म्हणली असते गप.